हॅलो अँड नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, आता उन्हाळा आलाय म्हटल्यावरती आपल्याला सनस्क्रीन चांगली हवी, डे क्रीम, नाईट क्रीम, त्याचसोबत हेअर स्पा क्रीम आणि herbal products, त्याचसोबत कॉस्मेटिक प्रोडक्ट्स मोठमोठ्या ब्रँड्सचे आणि रेग्युलर यूजसाठीचे असे बरेचसे प्रोडक्ट्स आपल्याला एव्हरीडे लागत असतात. आणि तेच जर तुम्हाला उत्तम क्वालिटीचे हवे असतील, स्वस्त दरात हवे असतील तर ते कुठे मिळणार आहेत तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या स्टोअरची स्पेशालिटी आहे त्यांचे herbal products आणि त्याचसोबत काही महत्त्वाचे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स, त्यामध्ये फाउंडेशन, प्रायमर, त्यानंतर मेकअप फिक्सर असे बऱ्याचशा गोष्टी आहेत. सगळ्यांची प्राइस रेंज तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. महत्त्वाचं, ही खरेदी आपण कुठे करतोय तर Sonal Cosmetics असं या स्टोअरचं नाव आहे. एक्झॅक्ट Address सांगायचं झालं तर Sonal Cosmetics, shop number 6, GeldaDham. Exactly कुठे तर जगदुशा नगरमध्ये Golibar Road इथे तुम्हाला हिचं स्टोअर बघायला मिळणार आहे. सोनल नावाची माझी मैत्रीण आहे, खूप छान स्टोअर रन करते, ती ऑनलाईन सुद्धा डील करते. सो नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. चला पाहूया त्यांच्याकडे काय नवीन कलेक्शन आलंय कॉस्मेटिक प्रॉडक्ट्समध्ये. काम सोनल, तुझं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये पुन्हा एकदा.
Thank you.
आणि तुझ्याकडे सगळ्यात जास्त herbal products खूप गाजलेले आहेत हे मी खूप ऐकलंय.
हो,
आणि त्याचसोबत हिचं एक असं स्टोअर आहे जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स मिळणार आहेत आणि महत्त्वाचं ती खूप छान गाईड सुद्धा करते तुमच्या स्किनला पाहून. सो ते एक प्लस पॉईंट असणार आहे तुमच्यासाठी. सो आज आपण प्रेक्षकांना काय नवीन दाखवणार आहोत?
खूप सारे नवीन प्रोडक्ट आहेत. त्याचबरोबर herbal मध्ये खूप सारा आम्ही प्लस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. डेली काही ना काही प्लस करतो. त्यातल्या त्यात आमचा हेअर स्पा रनिंग आहे, जो तूही वापरलेस की खूप जास्त रनिंग आहेत.
येस, हो
आणि हा अप्लाय कसा करायचा, हेअर मास्क, हेअरच्या सर्व प्रॉब्लेमसाठी बेस्ट सोल्युशन हेअर स्पा आहे. सो वापरायचा कसा, एक तर वापरता येत नाही, पार्लरवालीला बोलवायचं आणि मग ते वापरायचं, हे काही कोणाला शक्य होत नाही.
हो,
सो आम्ही घरच्या घरी, तुम्ही एकट्या जरी असाल घरात तरी तो तुम्ही कसा वापरायचा हे ही शिकवतो. लाईव्ह मध्येही तुम्हाला लाईव्ह डेमो दिले जातात हे, याच्यामुळे रोज दुपारी आम्ही लाईव्ह घेतो माझ्या पेजला, सो तेही बघायला विसरू नका.
वा, फेसबुकवरती
सो हे एक झालं. ही माझी फेवरेट डे नाईट क्रीम, इतकी इतकी छान आहे ही की वाव, म्हणजे स्किन ग्लोईंगसाठी, स्किन टायटनिंग ब्राईटनिंगसाठी सुपर्ब आहेत ही. क्वांटिटी खूप जास्त आहे, 1.5 महिना चालते ही. ही डे क्रीम आहेत आणि ही नाईट क्रीम कशी अप्लाय करायची, कोणाच्या स्किनला जाईल वगैरे, हे सगळी काही डिटेल्स तुम्हाला दिली जाईल.
मस्त.
अँड इथं डिस्प्लेमध्ये खूप सारे प्रोडक्ट दिसत असतील. ही ऑल इन वन क्रीम आहेत. आता सध्या याचा स्टॉक येईन आता 2 दिवसात. सो ही ऑल इन वन क्रीम आहे, अशा प्रकारे कंटेनर येईल त्याचं.
सो ही एक ऑल इन वन आहे.
वा वा,
स्किनचा काही प्रॉब्लेम असो, तुम्ही जरी आता उन्हाळ्यामध्ये गावी जात असाल तर स्किन टॅन होऊन जाते, तर ही टॅन देखील होऊ देणार आणि केअर इतकं करेल ना की तुमचा, म्हणजे माझ्याही खानदेशात जर मी गेले ना तर माझा रंग डाऊन झाल्याशिवाय होत नाही, पण ही इतकं काम बेस्ट करते ना की तुमचा अजिबात रंग डाऊन होत नाही.
क्या बात है, नाईस.
सो हे छोटा पॅकेज बडा धमाका ही देखील तुम्हाला मिळेल. आल्मंड पॅक मिळणार आहेत. रिअल आल्मंडचा हा आम्ही होममेड पॅक बनवतो, तो देखील तुम्हाला मिळेल स्किन ग्लो करण्यासाठी, टाईटनिंगसाठी. ॲलोवेरा जेल मिळणार आहे, नॅचरल असं ॲलोवेरा जेल मिळणार आहे तुम्हाला, त्यात कलर वगैरे काही नाही आहेत. आणि स्पेशली क्रॅक क्रीम जे हिवाळ्यात खूप जास्त रन करते, अदर सीझनलाही करते.
खूप गरजेचं. येस, राईट.
सो ही ज्यांच्या टाचा वगैरे फाटलेल्या आहेत त्यांच्यासाठी खरोखर 100% चॅलेंज गॅरंटी प्रोडक्ट हे तुम्हाला मिळणार आहे की खरोखर रन करते आणि वाव, सुपर क्वालिटी आहे, तूही वापर.
हे काय आहे?
त्याचबरोबर हा ही आमची SD powder आहे, जी मार्केटमध्ये लस्टर पावडर वगैरे म्हणून रन करते मेकअपसाठी, इन्स्टंट मेकअप, फाउंडेशन लावा, कन्सिलर, करेक्टर हे, आणि ते ज्यांना जमत असेल त्यांची एक वेगळी गोष्ट आहे.
मेकअपसाठीची. ओके.
आम्ही जरी शिकवतो, आम्ही अप्लाय करायलाही शिकवतो, पण शिकणाऱ्यावरती डिपेंड करतं की त्यांना किती शिकून घ्यायचंय. नाहीच जर येत असेल तर ही SD powder वापरू शकता. जस्ट ओल्या स्पंजनेही अप्लाय करायची आहेत.
ओके.
तुमचा मेकअप डन. तुम्हाला लायनर, लिपस्टिक त्यावर काही अप्लाय करायचं असेल तर ओके, त्याच्या आधी काहीच अप्लाय करण्याची गरज नाही.
हं, हं. वाह, वाह, वाह!
म्हणजे जस्ट पावडर लावल्याचा इफेक्ट आणि वाव असं दिसतं खरंच.
मस्त.
सो हे एक आहेत लग्न सराईसाठी बेस्ट. अँड आपले माझी फेअरनेस क्रीम आहेत, म्हणजे ही ज्यांना मेकअप करायला आवडतो, खूप काही मेकअप करता येत नाही, त्यांच्यासाठी ही बेस्ट आहेत. जस्ट तुझ्या हातालाच अप्लाय करते आणि ही पूर्ण दिवस राहते. यावर तुम्ही वॉटर स्प्रे जरी केला ना तरी ही निघत नाही.
हं, हं. निघत नाही?
त्यावर कॉम्पॅक्ट वगैरे अप्लाय करा, जस्ट वाव.
हो, नाईस. आणि ही चिपचिपी नाहीये महत्वाचं.
नाही, चिपचिपी नाही आहे, ही बेस्ट आहे.
म्हणजे ही उन्हाळ्यातही बेस्ट आहे वापरायला?
माझे प्रोडक्ट जे आहेत ना ते आपल्याला जे प्रॉब्लेम क्रिएट होतात त्या प्रॉब्लेमसाठी आम्ही रेडी करतो. जसं की आता सनस्क्रीन, स्वेटिंग खूप जास्त होते, टिंटेड असतो, उन्हात गेल्यावर घाम येतो आणि त्या घामामध्ये तो सनस्क्रीन पांढरा पांढरा दिसतो.
हं, हं, हं. बरोबर. हो.
जेंट्स वापरू शकत नाही, लेडीजने जरी वापरलं तरी सावळ्या रंगावरती तो असा एकदम फुटून येतो. तर तसे आपले सनस्क्रीन वगैरे नसतात.
हं, हं.
आत्ता याचं कंटेनर आम्ही चेंज करू.
ओके.
सो हा आमचा herbal चा सनस्क्रीन आहे, टिंटेड नाही आहे. ब्रँडचा घेतलं तर तुम्ही कुठेही सर्च करा, क्वांटिटी तुम्हाला एवढी जास्त एका हाताला लागते, याची क्वांटिटी एवढीशी लागते.
हो. ओह!
स्वेटिंग, ओव्हर स्वेटिंग नाही होणार. जेव्हा तुमच्या बॉडीचं टेम्परेचर अप होईल तेव्हाच तुम्हाला माइल्ड स्वेटिंग होईल, बाकी याच्याने स्वेटिंग होत नाही, टिंटेड दिसत नाही, काही नाही.
हं, हं. बरं. So again herbal sunscreen आहे.
so herbal sunscreen देखील आहेत. अँड इकडे हे आल्मंड सिरम आहेत आमचं, खूप सारे प्रकारचे सोप देखील आहेत. हा आल्मंड सिरम आहेत, होममेड herbal च आहेत.
बरं.
स्किन ग्लो करण्यासाठी, रिंकल्स, टाईटनिंग, ब्राईटनिंगसाठी आणि खरंच अप्रतिम आहे. मॅजिक सारखं काम करतं.
बरं.
लेट काम करतं herbal असल्यामुळे.
हळूहळू प्रोसेस होईल.
हां, Instant काम कुठलंच प्रोडक्ट करणार नाही.
Right, okay.
सो बेस्ट आहे, खरंच खूप बेस्ट आहेत हे.
नाईस.
ब्रँडेड जे काही केमिकलचे सिरम वापरण्यापेक्षा ना हे खरंच खूप छान आहेत.
हो, अगदीच. काही जणांच्या स्किनवरती ब्रँडेड मोठ्या मोठ्या ब्रँड्सचे पण प्रोडक्ट सूट करत नाही, त्यावेळेला herbal products can do a great job I think.
हां.
इथे हे मस्त कंटेनर्स दिसत आहेत आणि हे सोप आहेत का?
हो, हे सगळे वेगवेगळे सोप आहेत, टोटली होममेड आहेत. यामध्ये पिंपलचा सोप आहे, चंदन सोप आहे, मिक्स फ्रूट जो कॉमन ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे वगैरे त्यांना काहीच हे होत नाही, त्यांच्यासाठी खूप सारे सोप आहेत. हा अंडरआर्म्ससाठी आणि मानेसाठी चारकोल सोप आहे. ज्यांचे अंडरआर्म्स ब्लॅक आहेत आणि नेक ब्लॅक आहेत त्याच्यासाठी हा स्पेशली आम्ही त्यासाठीच हा चारकोल सोप बनवून घेतो. सो हा देखील वापरू शकतात.
बरं, ओके.
याचे वेगवेगळे शेप मिळतील तुम्हाला.
ओह, नाईस.
<laughs> सो हे आमचे शॅम्पू देखील आहेत. खूप सारे वेगवेगळे शॅम्पू आहे, हेअर सिल्क अँड शायनीसाठी, ड्राय हेअरसाठी, प्रोटीन शॅम्पू वगैरे असे खूप सारे शॅम्पू आहेत.
बरं.
रिझनेबल प्राईजमध्ये आहेत, ओव्हर काही त्याची प्राईज नाही आहेत.
<laughs>
आणि त्याचबरोबर हेअरफॉलसाठी एक बेस्ट असं हेअर ऑइल आहेत
ओके.
आणि 100% रिझल्ट आहेत.
बरं.
हां, सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला महिन्याभरात रिझल्ट नाही मिळत असेल तर ॲटलिस्ट थोडंसं वेट करा, खरंच मिळतं. बऱ्याच जणांना 8 दिवसात मिळतं.
हो.
माझे लाईव्ह जर तुम्ही बघाल तर डेली मी इंस्टाग्राम फेसबुकला लाईव्ह घेते, तिथं जर तुम्ही कस्टमरांच्या कमेंट वाचल्या, रिव्ह्यू वाचले तर तुम्हाला कळेलही की कोणाला किती दिवसात फरक पडलेला आहे.
ऑफकोर्स सगळ्यांच्या स्किन टोन, स्काल्पच्या हेल्थवरती वगैरे डिपेंड करतं की ते हेअर ग्रोथ कसं होईल.
डिपेंड स्किन, हां, डिपेंड करतं.
येस.
सो हे वेगवेगळे प्रकारचे 2 हेअर ऑइल आहेत, बेस्ट आहेत.
ग्रेट. सो हे सगळं झालं herbal रिलेटेड.
हां,
अजून कोणते प्रोडक्ट्स आहेत जे आपल्याकडे खूप जास्त चालतात?
herbal मध्ये पिगमेंटेशन वगैरे पण आहेत, डार्क सर्कल क्रीम, खूप काही आहेत, आम्ही पूर्णच सांगू शकत नाही. त्याचबरोबर खूप सारे फेस वॉश आहेत. माझा फेवरेट स्क्रब देखील आहे. स्क्रबही तुम्हाला कुठल्या स्किनने घ्यावा, कुठल्या स्किनने स्क्रब अवॉइड करावा हे देखील तुम्हाला फेस टू फेस बघितल्यानंतर आम्ही सांगू शकतो. तुम्ही जर ऑनलाईन परचेस करत असाल तर तुम्ही सांगावं. <laughs> हा खूप अमेझिंग आहे. म्हणजे हा अप्लाय करत असताना, स्क्रब अप्लाय करत असताना एक प्रॉब्लेम काय होतो की स्क्रबचे पार्टिकल्स तर हार्ड असतातच, त्याचबरोबर स्किनला ड्राय करतं.
राईट. हो.
हे तुम्ही अनुभव घेतल्यावरच कळतं. आणि याच्यात क्रीम देखील आहे आणि त्याचबरोबर हा स्किनला ड्राय करत नाही.
हो, हो, हो. क्रीम आहे.
नाईस.
आणि स्किन इतक्या प्रमाणात ग्लो करते की याचे रिव्ह्यू तुम्ही माझ्या पेजला आवर्जून चेक करावे, then purchase करावे. प्राइस याची फक्त 185 आहे.
वा, मस्त. सतत आपल्याला पाणी वापरावं लागतं, ते सुकतं, पण हे अजिबात सुकत नाहीये.
हा,
क्रीम आहे आणि त्याचसोबत मस्त इफेक्ट वाटते अजूनही याचं.
खूप छान आहेत. तुम्ही जेव्हा जेव्हा अप्लाय कराल ना तेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल की वाव, काय प्रोडक्ट आहेत हे.
हो, सुगंधही सुंदर आहे. मस्त, खूपच छान आहे हे. मस्त. सो हे फेस वॉश.
सो वेट वाईप्समध्ये खूप सारे प्रकार आहेत. मेकअप रिमूव्ह करण्यासाठीही वेट वाईप्स आहेत, शूज क्लीन करण्यासाठीही वेट वाईप्स आहेत, असे खूप सारे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
Nice, ग्रेट.
सो आमची गुढीपाडव्याची देखील ऑफर असणार आहे. 7 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत गुढीपाडव्याची ऑफर असणार आहे. 99चा सेल असणार आहे. म्हणजे बरेच प्रोडक्ट तुम्हाला 99 प्राइसमध्ये मिळतील. जसे शीट मास्क आहेत, 99ला 2 पीस तुम्हाला मिळतील आणि हे तुम्हाला तुमच्या स्किन टोन अकॉर्डिंग मिळतील. त्याचबरोबर फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, प्रायमर ह्या साऱ्या गोष्टी आम्ही 99मध्ये देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहेत.
Wow.
So 7 ते 15 तारीख लक्षात ठेवावी आणि त्याप्रमाणे बुकिंगही करावी किंवा शॉपला व्हिजिट देखील करावं.
सो इथलं आपण कलेक्शन पाहिलं. सो या साईडला आपण बरेच beauty products ठेवण्यात आलेले आहेत. सो ह्याच्याबद्दल काय माहिती देशील?
खूप सारे 30-30 रुपीजमध्ये तुम्हाला गुढीपाडव्याचे हे सेलमध्ये लायनर देखील मिळतील आमच्या इथं. खूप सुंदर असे 30-30 रुपीजमध्ये लायनर असतील.
ओ वाव
99मध्ये काजळ देखील तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर कॉम्पॅक्ट देखील मिळतील 80 रुपीज, 90 रुपीज. म्हणजे जसा सेल असेल, ज्या दिवशी ऑफर असेल लाईव्हला तशी ऑफर तुम्हाला मिळेल. खूप सारे प्रकार आहेत. हे कॉम्पॅक्ट जरी तुम्हाला एवढा डिस्प्ले दिसत असला तरी तुमच्या रंगाप्रमाणे तुम्हाला दिलं जाईल.
वाव, मस्त.
कुठलंच असं दिलं जाणार नाही. सिंगल कॉम्पॅक्ट आहे, डबल आहे, 4 in 1 आहे, 5 in 1 आहे. मी एक 5 in 1 तुम्हाला दाखवते.
5 in 1, मस्त.
हा, नुसताच कॉम्पॅक्ट नाही घ्यायचा, लग्नाला पण म्हणजे वापरू शकतात तुम्ही.
म्हणजे अगदी कॉम्पॅक्ट असतं ते.
हा तुम्ही डेली यूज करू शकता. डेलीसाठी तुम्हाला ऑप्शन जास्त दिलाय, हा पण डेली यूज करू शकतात. त्याचबरोबर हा लग्नाला यूज करू शकतात, कारण याला शाईन आहे, SD effect देतो.
ओके,
खूप काही मेकअप न करता तुम्हाला एक मेकअपचा लुक क्रिएट करतो. यामध्ये खूप सारे ब्रँडही आहेत माझ्याकडे वेगवेगळे आणि वेगवेगळे प्रकारही आहेत.
बरं. वा वा, सुंदर. सो हे अख्खं जे तुम्ही बघताय म्हणजे तिने सेक्शन्स करून ठेवलेले आहेत. सो इथे तुम्हाला कॉम्पॅक्ट बघायला मिळाले, काजळ पेन्सिल आहे, लायनर आहे. इथे तुम्हाला थोडं ब्लशमध्ये आणि आय शॅडोमधले बरेचसे ऑप्शन्स इकडे बघायला मिळू शकतात. ह्याच्याबद्दल काय माहिती देशील? ह्याच्यात स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण?
साधारण ॲक्च्युली 99 स्टार्ट करूया आपण.
ओके.
99 पासनं स्टार्ट होऊन जाईल.
वा वा. आणि हे खूप सुंदर आहे, हे मस्त आहे.
हा, दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आहेत.
अगदीच.
आणि हे पण ब्लशर कुठल्या रंगाने कुठलं वापरावं हे लाईव्हला देखील सांगते मी डेली, आणि असंही सांगते.
वा वा, हे खूपच छान आहे.
मस्त. त्याचसोबत इथे पण बरेचसे पॅलेट्स ठेवण्यात आलेले आहेत. सो तुम्ही डेली मेकअप करत असाल किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून काय द्यायचं आहे तर मग अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही एकत्र करून मस्त त्याचं एक हा,
तेही घ्या. आणि स्वस्तात मस्त आहेत. म्हणजे 99 मध्ये आम्ही तुम्हाला आयशॅडो पॅलेट देखील 7 दिवस देऊ शकतो, <laughs> देणारच आहोत.
अरे वा, मस्त. <laughs> खूप छान आहेत.
<laughs> सो 99च्या रेंजला तुम्ही आयशॅडो पॅलेट देखील त्या दिवशी घेऊ शकतात 7 दिवसाच्या ऑफरमध्ये.
बरेच कलर्स ऑप्शन्स पण तुम्ही इथे बघू शकता आणि साईज पण बरेचसे अवेलेबल आहेत. तुमच्या नॉर्मल बॅगमध्ये किंवा नॉर्मल मेकअप पाऊचमध्ये राहतील असे सुद्धा आहेत. त्यासोबत मोठे पॅलेट जर हवे असतील, आय शॅडो पॅलेट किंवा मेकअप किट, तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सिंगल ब्लशपासून ते अगदी एक मोठं पॅलेट सुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतंय. मस्त. अजून ह्यामध्ये काय वेगळं बघू शकतो आपण?
ब्लशर देखील आहेत, लिक्विड हायलायटर मिळतं, लिक्विड ब्लशर मिळतं.
एक लिक्विड ब्लशर बघूयात.
हो, लिक्विड ब्लशर, आणि तेही रंगाप्रमाणेच मिळेल की कुठल्या रंगाने कुठलं ब्लशर अप्लाय करावं. म्हणजे हेच नाही, खूप सारे लिक्विड ब्लशर आहेत आता आपल्याकडे, आपण वेळेच्या अभावी नाही दाखवू शकत. सो ज्यांना खूप काही म्हणजे अप्लायच करता येत नाही आणि कधी अप्लाय केलं नाही त्यांनी हा अप्लाय करू शकतात. जस्ट हा माइल्ड पिंक होईल, एवढं पिंक आवडेल सर्वांना.
ओ हो, म्हणजे अगदीच ते गुलाबी गुलाबी नाही दिसणार.
आणि हा पावडर फॉर्म मध्ये नाही आहे, त्यामुळे हा पूर्ण दिवस राहतो.
बर, ओके,
आणि यावर तुम्ही कॉम्पॅक्ट अप्लाय केला ना की अजून छान लुक येतो, नॅचरल वाटतं, असं वाटतं हिचे चिक्सच असे पिंक आहेत.
बर,
आणि कुठे अप्लाय करावं ते देखील शिकवणार.
ओके. <laughs> वा वा, मस्त.
<laughs> असंच नाही की घेऊन जा आणि घ्या युट्यूबला सर्च करा, नाही होणार असं.
<laughs> मस्त,
अप्लाय देखील कुठे करायचं आहे ते देखील शिकवलं जाईल.
ग्रेट.
त्याचबरोबर हायलायटर वगैरेही तुम्हाला लिक्विडमध्येही पावडरमध्येही तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने दाखवू. तुम्हाला नॉलेजच नसेल तर आमच्या म्हणण्याप्रमाणे दाखवू.
वा वा, खूप सुंदर कलेक्शन आहे हे. आणि शेड्स पण बरेचसे बघायला मिळत आहेत इकडे.
हायलायटर, हा, हे रंगाप्रमाणे घ्यावे, फक्तच घ्यावे नाही. आता यामध्ये कॉपर शेड आहेत, यामध्ये रोज गोल्ड आहे, यामध्ये सिल्वर आहेत, यामध्ये हा थोडासा जाड सिल्वर आहेत म्हणजे, आणि हा पावडर फॉर्म मध्ये आहे एकदम फाईन. असे वेगवेगळे प्रकार असतात यामध्ये.
वा वा, मस्त,
सो खूप काही दाखवू अजून. <laughs> शॉपमध्ये व्हिजिट करा.
ग्रेट. अजून इथे काय बघायला मिळणार? हे सगळे लिप लायनर दिसत आहेत मला.
Lipstick, lip liner, lip gloss, all.
वा वा वा. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय मिळू शकते आपल्याला?
स्टार्टिंग रेंज तुम्हाला 50 रुपीज पासनं मिळू शकते.
बरं, 50 रुपीज स्टार्टिंग रेंज आहे आणि त्यात पण बरीच कलर व्हरायटी आणि मस्त मस्त पॅकेजिंग आहे खरं तर.
हा, खूप काही. तुम्हाला जर पूर्ण दिवस टिकणारी हवी तशी मी दाखवेन, तुम्हाला जर 2-1 तास हवी आहे तशीही दाखवेन.
हां, ओके,
म्हणजे खूप सारं ऑप्शन आहे, असं नाही की ऑप्शन नाहीये, तुम्ही मागाल तसं.
बरं, वा, ग्रेट.
आमच्या herbal च्या लिपस्टिक आता लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी नाही, पण herbal च्या लिपस्टिक देखील आहे, त्या देखील बेबी गर्लने वापरल्यात, मम्माने वापरल्यात तरी काही प्रॉब्लेम नाही, ते देखील असणार.
बरं, ओके, वा वा, मस्त. आणि हे ॲलोचे मॅट लिपस्टिक्स आहेत, ॲलो एक्स्ट्रॅक्टचे, खूप सुंदर, ॲलोवेरा जेल एक्स्ट्रॅक्टचे, मस्त.
हा ते. आणि इवन तुम्हाला हे बघा आता हा अख्खा बॉक्स तुम्हाला 250चा आहे. याचा खूप सारा स्टॉक देखील आहे. 250मध्ये अख्खा बॉक्स मिळेल. आणि मी तुम्हाला क्वालिटीही दाखवते.
ओ
असं नाही की क्वालिटी तुम्हाला स्वस्तात मिळेल तर क्वालिटीमध्ये कुठेतरी झिरो मिळेल, नाही. एक आणि 12 वेगवेगळे रंग आहे.
वाव,
असं नाही की एकच रंग घ्या, वेगवेगळे रंग आहेत.
सुंदर आहे हे. हे किती आहे बॉक्स? 250.
250 रुपीजला 12.
आणि किती आहे त्याच्यात पीसेस? वा, मस्त, ग्रेट.
तुम्हाला 150 मध्ये ह्या 3 लिपस्टिक देखील मिळतील, ज्यात तिघं रंग वेगवेगळे असणार आहे. वाईन शेड असणार आहे, कॉफी शेड असणार आहे आणि पिंक शेड असणार आहे.
ओके,
150 मध्ये 3 लिपस्टिक आणि तेही आवाकाडोच्या.
बरं, मस्त.
रनिंग प्रोडक्ट आपलं दाखवूया, आयब्रो टॅटू.
Eyebrow tattoo.
हा, अशा प्रकारे तुम्ही याला अप्लाय करायचं आहे. ज्यांना आयब्रो पेन्सिल वगैरे अप्लाय करता येत नाही त्यांच्यासाठी हे खूप सुंदर असं ऑप्शन आणि वॉटरप्रूफ आहेत.
अच्छा, किती सोयीस्कर आहे हे.
पाणी टाकलं, फेस धुतलं, म्हणजे एखाद्या लग्नाला गेलं आणि चार चौघांमध्ये आता मेकअप रिमूव्ह करायची वेळ आली, फेस क्लीन करण्याची वेळ आली, तर आयब्रोही क्लीन होऊन जातील.
बरं. हां.
<laughs> सो असं होणार नाही, पाण्याने फेस धुतला तरी हे रिंगणार नाही.
<laughs> वाह! मस्त. आणि काय रेंज जाते ह्याची?
याची 250 रुपीज प्राइस आहे, पण सेलमध्ये ज्या दिवशी आम्ही ऑनलाईन सेल लावू, ऑफलाईन सेल लावू, त्या दिवशी खूप कमी प्राइसलाही मिळेल. एका तासाचा धमाका बऱ्याचदा माझ्या लाईव्हला असतो की फक्त आणि फक्त मी एक तास लाईव्ह येणार आणि खूप काही ऑफर देऊन टाकणार आणि लाईव्ह एंड करणार.
ग्रेट. बरं.
लाईव्हमध्ये बुकिंग करून तुम्हाला डन करून टाकायचे प्रोडक्ट, ह्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता.
मस्त. सो हे तर झालं सगळं महिला मंडळासाठी, पण लहान मुली त्यांना पण मेकअप करायला आवडतं. त्यांच्यासाठी तुझ्याकडे काही प्रॉडक्ट्स असे आहेत का, जे त्यांच्या स्किनला हार्मही नाही करणार?
हां, एक ऑल तुम्ही प्रोडक्ट लहान मुलांना वापरू शकतात, पण त्याचबरोबर मम्मीसाठीही बेस्ट आहेत, फक्त लहान पोरांसाठीच नाही.
बरं.
तर हे एक सुंदर असं प्रोडक्ट आहे की मम्मी ज्यांना आयशॅडो अप्लाय करता येत नाही त्यांच्यासाठी, की अशा प्रकारचा आयशॅडो.
हे एवढे ब्रश आहेत का हे?
हे वेगवेगळे ब्रश आहेत,
वाह!
जस्ट असं अप्लाय करायचं आहे डोळ्यांना. खूप सुंदर सुंदर कलर, वेगवेगळा ब्रश, जे बेबी गर्लच्या हातात देऊन टाकलं तरी ती व्यवस्थितपणे हँडल करेल.
मस्त.
अदरवाईज ते आयशॅडो पॅलेट असे बॉक्स बॉक्स असतील आणि ते मिक्स होतात आणि क्रॅक झालं, फुटलं का संपला विषय.
ते मिक्स होतात नंतर. ब्रशही येत. हां. राइट.
याचा तसं होणार नाही. हे वेगवेगळ्या प्राइसमध्ये मिळेल, वेगवेगळ्या शेपमध्ये मिळेल, साईजमध्ये मिळेल तुम्हाला.
मस्त.
सो हेही परचेस करू शकतात.
हा असा अख्खा.
याची I think 250 पासून स्टार्टिंग माझ्याकडे आहे.
बरं. मेहंदी आता सध्या आपण बघतोय.
हो, सो ही ब्लॅक मेहंदी आहेत, केमिकल 0% आहेत, अजिबात केमिकल नाही आहे.
बरं.
तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की यात केमिकल आहेत की नाही. मी तर म्हणे हेअर कलर वापरूच नाही, कधीच नाही. माझ्या शॉपमध्ये एक हेअर कलर असं हे दिसणार नाही केमिकलचं, herbal च दिसेल. अजूनपर्यंत आम्ही सेल केलेलं नाही आहेत, फ्युचरचं काही माहिती नाही.
मस्त.
सो ही ब्लॅक कलर, हा ब्राऊन कलर, हा बर्गंडी कलर आणि त्याचबरोबर हा माझ्यासारख्या आळशींसाठी हा burgundy colour liquid mehndi, just cut करा आणि अप्लाय करा.
ओहो. अच्छा, ओ.
ओली मेहंदी असते ती 6 महिने बरोबर अशीची अशी ठेवली का टिकते.
बर.
पॅकेटचं पॅकेट फोडलं का लावावंच लागेल.
वा. सो ज्यांना वेळ नाहीये मेहंदी भिजत घालून मग ते व्यवस्थित नेक्स्ट डे अप्लाय करायला, सो रेडीमेड पॅक घेऊ शकता किंवा हे असे तुम्हाला 3 कलर ऑप्शन्स आहेत ते घेऊ शकता. आणि किती आहेत साधारण?
हे 60 ग्राम,
60 ग्राम आहे. बरं. आणि प्राइस रेंज साधारण?
80 रुपीजचं पॅकेट.
बरं.
आणि हे सेलमध्ये तुम्हाला स्वस्तातही मिळेल, क्वांटिटीमध्ये अजून स्वस्तात मिळते.
बरं.
सो तुम्हाला क्वांटिटी घ्या किंवा सेलला घ्या किंवा सिंगल सिंगलही परचेस करू शकतात. आधी ट्राय करून बघावं.
मस्त. आता आपण काय बघणार आहोत?
फाउंडेशन बेस, मेकअपचा बेस, फाउंडेशन, प्रायमर, हा सगळा display, foundation, primer and makeup remover वगैरे, बॉडी लोशन याचा आहेत.
अरे वा. खरंय.
सो फाउंडेशन कधीही 19-20ही एक्सेप्ट केलं जात नाही.
बरं. अगदीच प्रॉपर स्किन टोनचा.
प्रॉपर रंगात, सावळ्या रंगात खूप सारे रंग असतात. सो ऑनलाईन परचेस करत असाल तर फोटो पाठवा, अदरवाईज व्यवस्थित सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मिळेल. आणि इथं आलात तर प्रश्नच नाही.
हो, इथे तर प्रॉपरली गाईड केलं जाईल.
अप्लाय केल्याशिवाय आम्ही फाउंडेशन, मी शॉपमध्ये नसले तरी स्टाफला अशा पद्धतीने ट्रेन केलेलं असतं की फाउंडेशन अप्लाय करायचं आणि मगच द्यायचं, किंवा कुठलंही प्रोडक्ट त्यांच्या स्किन अकॉर्डिंगच कस्टमरांना गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. बरोबर.
कधीच असं वाटायला नको की मी शॉपमध्ये नाही आहेत आणि तुम्हाला स्टाफनी व्यवस्थित प्रोडक्ट दिलं नाही.
<laughs>
त्यांनाही प्रॉपर ट्रेनिंग दिलेलं असतं.
बरोबर.
सो खूप सारे फाउंडेशनची रेंज आहेत, स्वस्तातही आहेत.
मस्त.
99लाही आम्ही सेलला देऊ, 150लाही असणार आहेत, स्टार्टिंग असणार आहेत हे. पण त्याचबरोबर तुम्हाला जशी क्वालिटी हवी आहे तसंही असणार आहेत आणि प्रॉपर रंगाप्रमाणे असणार आहेत.
बरं. ग्रेट. मस्त. आणि या साईडला काय आहेत आपल्याकडे?
हे एक मूस फाउंडेशन देखील आहेत.
ओके.
सो हे तुम्हाला म्हणजे ज्यांना फाउंडेशन अप्लाय करता येत नाही, मूस फाउंडेशनमध्ये बरेच ब्रँड आहेत माझ्याकडे. सो मी आता हा एक तुम्हाला दाखवते की कसा असणार आहे मूस फाउंडेशन. हा एक क्रीम प्रमाणे लावतो. फाउंडेशन म्हटलं का प्रॉपर लावावं लागतं, हा क्रीम प्रमाणे लावायचा असतो अशा प्रकारे.
ओके. हं, हं.
याच्या बऱ्याच रील्स माझ्या पेजवर आहेत आणि असं अप्लाय केल्यानंतर संपलं, तुम्ही पूर्ण दिवस अशाच राहू शकतात.
बरं.
आणि हे क्रीममध्ये तुम्ही टच करून बघू शकता, एकदम असं सॉफ्ट आहे, त्यामध्ये असं वाटतं सिलिकॉनचं प्रायमर आहेत, अशा प्रकारचं आहेत.
हां. सॉफ्ट क्रीममध्ये. हं, हं, हं.
सो हे देखील बेस्ट आहेत, हे देखील वापरू शकतात.
मस्त. सो इथे प्रायमर, फाउंडेशन ह्याची सगळी रेंज आहे.
हा मेकअप फिक्सर वगैरे, की घामामुळे मेकअप रिमूव्ह होऊ नये त्यासाठी वेगवेगळ्या ब्रँडचे असे मेकअप फिक्सर देखील आहेत की तुमचा मेकअप फिक्स राहील पूर्ण दिवस.
होऊ नये. हां. मस्त.
खूप सारे ब्रँडचे आहेत. तुम्हाला हे 25 रुपीजचं स्क्रब देखील मिळणार आहेत एक पॅकेट, पण सिंगल तुम्हाला परचेस करता येणार नाही, मिनिमम 4 परचेस करावे लागेल, वेगवेगळे फ्लेवर.
ओके.
जे आपण मगाशी स्क्रब तुला अप्लाय करून दाखवलं ना मी, तेच हे छोटे पॅकिंगमध्ये मिळतं, ट्रायल पॅक म्हणून.
हो, हो. बरं. सो हे ट्रायल पॅक्स म्हणू शकतो आपण? बरं.
मस्त.
सो 4 पीस घेणे कंपल्सरी आहेत, सिंगल नाही. 25 रुपीजला एक आहे, 100 रुपीजला 4 पीस घेऊ शकतात.
ओके. बर. आणि इथे पण काही ठेवले आहेत हे फेशियलचे डायमंड.
हा, हे फेशियल
ओके.
किट असणार आहे ते. म्हणजे पार्लरवाल्या असतील तर त्यांनाही आम्ही गाईड करू की कुठलं तुम्ही घ्यायला पाहिजे आणि कुठलं नाही.
ओके. बरं.
तर हे खूप सारे फ्लेवर्स आहे जारा ब्रँडमध्ये
उपटन आहे.
आणि हे 24-25 फेशियल आरामात होतात.
मस्त. ओ.
आणि दिसायलाही मी असं म्हणणार नाही की आतमध्ये खूप लो क्वालिटी आहेत. आता हे ओपन केलंच आहे आपण तर हे बघा,
ओ नाईस,
पॅकिंग वगैरे सुपर.
खूपच छान आहे हे. ग्रेट. सो इथलं सगळे प्रोडक्ट्स.
एक 10-10 रुपीजचं लिप बाम देखील आहे, तेही जारा ब्रँडमध्ये आहेत आणि इतकं सुपर हिट आहेत की आम्हाला कस्टमरांनी सांगितलं की सोनल हे प्रोडक्ट ठेवू शॉपमध्ये.
बर.
10 रुपीजचं लिप बाम आहे, काहीच नाही, पण लिपचं पिगमेंटही रिमूव्ह होतं. लिपचं पिगमेंट रिमूव्ह करण्यासाठी बरेच प्रोडक्टही आहेत आपल्याकडे, पण हेही खूप सुंदर आहे. 10 रुपीजमध्ये काय मिळतं, सो तेही ब्रँडचं आहेत, कुठलीही कॉपी नाही, काही नाही.
वाव, सुगंधही खूप सुंदर आहे.
खूप छान आहेत.
मस्त.
<laughs>
तर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा जर तुम्हाला मेकअप प्रॉडक्ट्सची खरेदी करायची आहे, कॉस्मेटिक प्रॉडक्ट्सची आणि त्याचसोबत काही day cream, night cream, herbal products, mehndi इतरही गोष्टींची जर खरेदी करायची असेल तर वन स्टॉप सोल्युशन मुंबईतलं Ghatkopar मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे Sonal Cosmetics या स्टोअरमध्ये. Golibar Road, जगदुशा नगर इथे Mumbai बँक आहे त्याच्या अगदी शेजारी Sonal Cosmeticsचा तुम्हाला स्टोअर बघायला मिळेल. गुगल मॅप्सवरती जर Sonal Cosmetics टाकलं तरी तुम्हाला इझिली Ghatkopar चा हा Address सापडू शकतोय आणि त्याचसोबत व्हॉट्सॲपवरती संपर्क साधू शकतो. आणि Sonal Cosmeticsचा Facebook page आहे आणि Instagram page आहे. सो हे दोन्ही पेज नक्की जाऊन फॉलो करा. तुम्हाला एव्हरीडे ती तिथे लाईव्ह येते, तर बरेचसे ऑफर्स तुम्हाला त्यामध्ये कळू शकतात. Thank you so much Sonal, इतकी छान माहिती दिली आणि पुन्हा एकदा Sonal Cosmeticsमध्ये आपण इतके छान छान प्रोडक्ट्स एक्सप्लोअर केले.
Welcome.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल आणि सोबतच इथे येऊन खरेदी करताय किंवा ऑनलाईन खरेदी करताय तर तुमचे फीडबॅक कमेंट सेक्शनमध्ये टाकायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.